नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे जाळीदार आणि गुबगुबीत अनारसे. तर दिवाळी फराळाची शान म्हणजे जाळीदार अनारसे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण रेशनच्या तांदळाचे अनारसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी तुम्ही नवीन जरी करत असाल तरी अनारसे शंभर टक्के परफेक्ट होणार. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथं मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ अगोदर व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायचे, तर चाळून घ्यायचे, तर खाली बारीक कणी वगैरे असेल तर खाली पडते चाळणीतून, आणि दोन तीन पाण्याने असे स्वच्छ चोळून चांगले धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर परत ह्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचे. चांगलं तांदूळ बुडेपर्यंत घालायचे, वर थोडंसं पाणी राहिले पाहिजे. आणि झाकून हे तांदूळ आता आपण तीन दिवस भिजवून देणार आहोत. दररोज ह्याच्यातलं पाणी बदलायचं. समजा आपण सोमवारी तांदूळ भिजायला घातले तर डायरेक्ट गुरुवारी आपण हे गुरुवारपर्यंत भिजवायचे, पण दररोज पाणी बदलायला विसरायचं नाही, नाहीतर तांदळाला वास लागतो. तर इथं मी गुरुवारी तांदूळ काढलेले आहेत बघा. दोन पाण्याने परत एकदा धुवून घेतले आणि चाळणीमध्ये नितळत ठेवलेले आहेत. दहा ते पंधरा मिनटं चाळणीवरच नितळू द्यायचे अगोदर तांदूळ, आणि नंतर एका कॉटनच्या कपड्यावर असे पातळ असे पसरून घ्यायचे, फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचे. तर अनारसेचे तांदूळ कधीच उन्हात सुकवायचा नाही, एक तास सुकवले तरी छान सुकतात. एक तासभर बघा सुकवून घेतलेत फॅनखाली, मस्त सुकलेले आहेत आता. तर आता हे थोडे थोडे करून आपण मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये वाटून घ्यायचं, म्हणजे छान बारीक होतात. एकदम बारीक करायचं, जे शक्य असेल तितके बारीक करून घ्यायचं, थोडं थोडं करून, आणि चाळणीने चाळून घ्यायचं. जी कणी उरेल ती परत अजून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्याच्यात परत तांदूळ थोडे टाकायचे आणि परत हे सगळे तांदूळ असे करून बारीक वाटून घ्यायचे. ह्याच्यापेक्षासुद्धा लहान जे चाळणी भेटेल तुम्हाला त्याच्याने चाळलं तरी चाल चालेल. पूर्ण तांदूळ मी असा मिक्सरला दळून घेतलेला आहे. तर आता एक किलो तांदळाचं हे पीठ तयार झालेलं आहे. तर इथं अर्धा किलो की गूळ आहे, हा गूळ हा किसून घेतलेला आहे, किसूनच घ्यायचा गे गूळ आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. आता छान असं मिक्स करून हातानेच आपण हे पीठ मळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी अजिबात घातलेलं नाही, फक्त ह्या गुळाच्या ओलसरपणामध्ये, आणि तांदूळ पण आपण जास्त वाळवलेलं नाही तर हा गोळा तयार होतो. थोडीशी वेलची पावडर घातलेली, मस्त असं हातावर चोळून हे गूळ जो आहे तो एकजीव करून घ्यायचा पिठामध्ये.
बघा हे नुसत्या गुळाच्या ह्याच्यामध्ये छान झालेले, मस्त गोळा होतोय आता. अजिबात पाणी किंवा दूध घातलेलं नाही. छान असे गोळे करून ठेवून द्यायचे. हे पीठ महिना दोन महिनेसुद्धा चांगलं राहतं फ्रीजशिवाय. तर असे गोळे करून ठेवायचे, एकदमच सगळे अनारसे करायचे नाहीत. ज्यावेळेस आपल्याला लागतील त्यावेळेस ताजे ताजे करून खायचे. बघा एक किलोमध्ये तीन चार गोळे असे झालेले आहेत बघा. आता मस्त घट्ट झाकण लावून ठेवायचं डब्याला. आपल्याला ज्यावेळेस करायचे त्यावेळेस काढून घ्यायचं. आता एक गोळा आपण काढून घेऊ दोन दिवसानंतर. बघा हे पीठ कसं छान मस्त मुरलेलं आहे, कलर किती छान आलेला आहे पिठाला. मस्त आपले अनारसे आता होणार आहेत बघा. हा गोळा आहे तो असा फोडून घ्यायचा. परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आपण हातानेच. जास्त जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं दूध घालायचं एक चमच्याभर, जास्त पण घालायचं नाही कारण लगेच हे पीठ पातळ होतं, त्याच्यामुळे जास्त घालायचं नाही. फक्त चमच्याभर दूध घालून घ्यायचं आणि परत मळून घ्यायचं छान. या पद्धतीने तुम्ही एकदा अनारसे करून बघा. सुरुवातीला जर पहिल्यांदाच करत असाल तर अर्धा किलोचे किंवा पावशेर तांदळाचे केले तरी चालतील. अर्धा किलो तांदूळ असला तर पावशेर घालायचं गूळ. हे प्र परफेक्ट एकदम प्रमाण आहे. या प्रमाण वापरून हे तुम्ही अनारसे मस्त करून बघा. व्हिडिओ नक्की आवडला तर तुम्हाला व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. बघा किती छान मस्त झालं एकदम पेढ्यासारखं पीठ. असं मळून घ्यायचं, फक्त चमचाभर मी दूध वापरलेलं आहे. आणि आता अशा गोळ्या करून घेऊ आपण. आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढेच करायचे गरम गरम आणि खायचे, जास्त पण करून ठेवायचे नाही तर. आणि अशा गोळ्या करून ठेवायच्या. खसखस घ्यायची आणि खसखसीवर हातानेच असे थापून घ्यायचे, लाटून वगैरे नाही घ्यायचे, हाताने बोटाने आपल्या छान थापून घ्यायचे, म्हणजे छान जाळी पडते. थोडीशी खसखस घेतलेली आणि थोडीशी साखरेचे दाणे घातलेले आहेत. साखरेचे दाणे त्याच्यात घातल्यामुळं अनारसेला छान जाळी पडते म्हणून टाकलेले आहेत. गॅस गरम हे कढई ठेवलेली गॅसवर, तेल गरम होते तोपर्यंत आपण अनारसा असा थापून घ्यायचा. छान गरम झालेलं आहे बघा तेल. आता तेल गरम झाल्यानंतरच टाकायचा अनारसा आणि परत थोडासा गॅस कमी करायचा, एकदम पण कमी कमी नाही करायचा, मीडियम गॅसवर तळायचे तर जास्त पण कमी नाही करायचा गॅस. बघा किती छान मस्त फुगला आहे बघा अनारसा, परफेक्ट अनारसे झालेले तर. तर या पद्धतीने तुम्ही अनारसे करून बघा.
आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एखादी छानशी कमेंट करायला विसरू नका. थोडंफार जर तेल असेल त्याच्यात तर आपण असं पोह्यावर ठेवून द्यायचं. पोहे घेतलेले थोडेसे ताटामध्ये, त्याच्यावर ठेवलेले आहेत अनारसे. तर दुसरा अनारसा पण आपण करून घेऊ. खसखस लावलेली बाजू वरती येईल असं टाकायचं आणि एका साईडने तळा तळायचे, फक्त दोन्ही साईडने पलटी नाही करायचा अनारसा. आणि थोडं थोडं असं वरून तेल टाकायचं, कारण वरची बाजू कच्ची राहू नये म्हणून असं तेल वर पण टाकायचं. छान जाळी पडते आणि टम्म असा फुगतो आपला अनारसा. बघा दुसरा पण किती छान झाला आहे मस्त. गुळामुळं कलर पण छान आला आहे. जास्त जो चिकट गुळ असतो तो नाही वापरायचा. मस्त झालेत अनारसे. एक किलोला अर्धा किलो गूळ किंवा तीनशे ग्रॅमपर्यंत आपण घालू शकतो. बघा गूळ किती छान मस्त गुबगुबीत असे अनारसे तयार झालेले आहेत. धन्यवाद.